Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण भाडे करार नोंदणी कशी केली जाते, कशा प्रकारचे डॉक्युमेंट्स लागतात त्यासाठी आणि कुठे केले जाते याबद्दल संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर चला पाहू.
नोंदणी कशी करावी? नोंदणी कायदा एकोणीसशे आठ अनुसार भाडे यामध्ये निवासी मालमत्ता, व्यावसायिक मालमत्ता, लागवडीसाठी भाडेपट्टा, वंश परंपरागत भत्ते, मत्स्यपालन, फेरी मार्गांचे अधिकार, जमिनीतून उद्भवणारे इतर कोणतेही लाभ, लाकूड आणि पिकांची लागवड वगळून यासारख्या सर्व घटकांचा समावेश होतो. आता भाडे कराराची नोंदणी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने करू शकतो. सर्वप्रथम आपण ऑफलाईन नोंदणी कशी करता येते ते बघूया. आता ऑफलाईन पद्धतीने आपण दोन प्रकारे भाडे कराराची नोंदणी करू शकतो. नंबर एक नोटरीकृत भाडे करार आणि नंबर दोन नोंदणीकृत भाडे करार. आता यामधील आपण नोटरीकृत भाडे कराराविषयी माहिती सर्वात आधी घेऊया. नोटरीकृत भाडे करार हा सार्वजनिक नोटरीद्वारे स्वाक्षरी केलेला स्टॅम्प पेपरवर छापलेला करार असतो. भारतात सार्वजनिक नोटरी म्हणजे प्रामुख्याने वकील असतो. या करारासाठी दोन्ही पक्षांना म्हणजेच घरमालक आणि भाडेकरू यांना नोटरी समोर हजर राहावे लागते. भाडे करारावर नमूद केलेल्या सर्व अटी आणि नियमांचे वाचन करून त्यावर सही केली जाते. हा नोटरीकृत भाडे करार इतर करारांपेक्षा खूपच सोपा आहे, कारण तो फक्त वकिलांच्या ऑफिसमध्ये जाऊन करावा लागतो. यासाठी कोणतेही मुद्रांक शुल्क किंवा नोंदणी शुल्क भरावे लागत नाही. हा, पण नोटरीसाठी वकील साधारणतः दोनशे ते पाचशे रुपये पर्यंत किंवा त्यांची जशी फी ठरली असेल ती फी आकारू शकतात. परंतु नोटरीकृत करार पटकन होतो आणि कोणतेही शुल्क भरावे लागत नाही, म्हणून तुम्ही या कराराला प्राधान्य देत असाल तर तुम्ही ही महत्त्वाची टीप लक्षात घ्या की भविष्यात जर तुम्हाला कोणत्याही कायदेशीर न्यायालयीन कारवाईला सामोरे जावे लागले तर हा नोटरीकृत भाडे करार कोणत्याही न्यायालयात कायदेशीर पुरावा म्हणून स्वीकारला जात नाही आणि त्यामुळे तुम्ही नोटरीकृत भाडे करार करण्याऐवजी नोंदणीकृत भाडे करार करण्यावर भर दिला तरच ते तुमच्या हिताचे ठरेल. मग हा नोंदणीकृत भाडे करार कसा करायचा हे आता आपण बघूया. आता सुरक्षा ठेव, भाडे करार आणि इतर अटी आणि जे काही तरतुदी नियम असतील त्या नियमांच्या आधारावर त्यांचा समावेश करून तुम्ही एक भाडे कराराचा मसुदा तयार करा. नोंदणीसाठी मालमत्तेचा मालक आणि भाडेकरू दोघांनीही दोन साक्षीदारांसहित उपनिबंधक कार्यालयात प्रत्यक्ष उपस्थित राहणे आवश्यक आहे. दोन्ही पक्ष समजा एकाच वेळी उपस्थित राहणे शक्य नसेल तर ज्या व्यक्तीला उपस्थित राहणे शक्य नाही त्या व्यक्तीने एक मुखत्यारपत्र म्हणजेच पॉवर ऑफ अटर्नीवर सही करून हा अधिकार दुसऱ्या व्यक्तीला देणे गरजेचे आहे आणि या अटर्नीला करार बंद करण्याचा अधिकार प्रदान करणे हे देखील गरजेचे आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा.
एजंटद्वारे जर तुम्ही भाडे कराराची नोंदणी करत असाल तर ती बेकायदेशीर आहे आणि उपनिबंधक कार्यालयात जाऊन केलेला हा नोंदणीकृत भाडे करारच पूर्णपणे कायदेशीर दस्तऐवज आहे आणि त्याला कायदेशीर पुरावा म्हणून तुम्ही भविष्यात कोणताही वाद झाला तर न्यायालयात जाऊन सादर करू शकता आणि त्यामुळे नोंदणीकृत भाडे करार करण्यावरच तुम्ही भर दिला पाहिजे. जर समजा तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुम्हाला ऑनलाईन भाडे करार करायचा असेल तर तो कसा करायचा, त्याची प्रक्रिया काय आहे हे आता आपण बघूया. महाराष्ट्रात काही राज्यांमध्ये भाडे कराराची ऑनलाईन नोंदणी करता येऊ शकते आणि यासाठी तुम्ही या वेबसाईटवर जाऊन क्लिक करा, तेथे तुमची प्रोफाईल तयार करा, सर्व अटी आणि तरतुदींचा तपशील भरा. तुमच्या मागणीनुसार तुम्ही भाडे करार, रजा आणि परवाना करार यापैकी योग्य तो पर्याय निवडा. यानंतर तुम्हाला यू पी आय किंवा डेबिट कार्ड याद्वारे पेमेंट करावे लागेल. या पेमेंटमध्ये पुढील गोष्टी समाविष्ट असतात. एक, मुद्रांक शुल्क, तुम्हाला स्वतः त्याची गणना करावी लागेल. दोन, सुविधा शुल्क आणि वितरण शुल्क हे प्रत्येक राज्यानुसार आणि प्लॅटफॉर्मवर बदलू शकते. लागू वस्तू आणि सेवा कर म्हणजेच जी एस टी. यानंतर योग्य मूल्याच्या स्टॅम्प पेपरवर ऑनलाईन भाडे करार प्रिंट केला जाईल आणि तो तुम्ही नमूद केलेल्या पत्त्यावर डिलिव्हर केला जाईल. ह्या भाडे कराराची हार्ड कॉपी तुमच्या पत्त्यावर येण्यासाठी साधारणतः तीन ते पाच दिवसांचा कालावधी लागू शकतो. हा, पण तुम्हाला जर या भाडे कराराची सॉफ्ट कॉपी पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या ईमेलवर हा ई स्टॅम्प ऑनलाईन भाडे करार मागू शकता. सर्व पेमेंट प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या भाडे कराराला कायदेशीर स्वरूप किंवा कायदेशीर दस्तऐवजाचे स्वरूप देण्यासाठी तुम्हाला घरमालक आणि भाडेकरू यांनी आवश्यक दस्तऐवजांसह नियुक्त तारखेला दुय्यम निबंधकांच्या कार्यालयात येणे आवश्यक आहे. आता या भाडे करारावर ऑनलाईन स्वाक्षरी करता येते का? तुम्ही करारावर डिजिटल सही स्वाक्षरी करू शकता. पेमेंट प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दोन्ही पक्षांना स्वाक्षरीसाठी सहीसाठी विचारणा केली जाते. या डिजिटल सहीनंतर तुम्ही ऑनलाईन भाडे करार डाउनलोड करू शकता. माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजारच्या कलम पाच अनुसार डिजिटल स्वाक्षरीला कायदेशीर मान्यता प्राप्त झाली आहे, त्यामुळे त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका. आता नोंदणी शुल्क किती आहे? महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नोंदणी शुल्क आहे. महापालिका क्षेत्रांतर्गत येणाऱ्या मालमत्तांसाठी नोंदणी शुल्क हजार रुपये आहे आणि ग्रामीण भागासाठी नोंदणी शुल्क पाचशे रुपये आहे. साठ महिन्यापर्यंतचा जर भाडेकरार तुम्हाला करायचा असेल तर त्या एकूण भाड्याच्या झिरो पॉईंट पंचवीस टक्के रुपये इतके नोंदणी शुल्क तुम्हाला भरावे लागेल. भाडे कराराचे नोंदणी शुल्क कोणी भरावे? भाडे करारासाठी कोणी पैसे द्यावे हे निश्चितपणे सांगणारा कोणताही असा कायदा नाही. हा, परंतु परस्पर समजुतीने भाडेकरू आणि घरमालकाने ही किंमत विभागून भरली पाहिजे, जेणेकरून कोणा एकावरच याचा भार पडणार नाही आणि त्यामुळे कोणताही वाद उत्पन्न होणार नाही.